बलाढ्य, तटकरे साहेब बलाढ्य. तटकरे साहेबांनी स्वतःची मुलगी, मुलगा यांना आमदार केलं, स्वतःच्या घराचा विकास केला, त्यांना मंत्री केलं. त्यांनी लोकांचा विकास केला असता तर ते खऱ्या अर्थाने बलाढ्य झाले असते. आणि गीते साहेब निष्क्रिय आहेत, त्यामुळे त्यांना मी बलाढ्य समजतच नाही. रायगडच्या जनतेने आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय गीते साहेब यांना संसदेमध्ये पाठवलं, परंतु त्यांनी कधी राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा याचा प्रश्न संसदेमध्ये मांडला का? या हायवेवरती अनेक अपघात झाले, अनेक लोक मृत्युमुखी पावले, हा त्यांचा निष्क्रियतेचा दाखला आहे. जगाने नाकारलेल्या रासायनिक कंपन्या या भारतामध्ये आल्या. भारतामध्ये इतर राज्यांनी नाकारलेल्या रासायनिक कंपन्या या महाराष्ट्रामध्ये आल्या. महाराष्ट्रामधील पश्चिम महाराष्ट्राने नाकारलेली रासायनिक कंपन्या या कोकणामध्ये आल्या. त्या कंपन्या येथील निष्क्रिय खासदारांनी स्वीकारल्या, त्यामुळे कोकणातील निसर्ग प्रदूषित झाला, नद्या प्रदूषित झाल्या, पिण्याचं पाणी प्रदूषित झालं आणि या रासायनिक कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट होतात. त्यामुळे माणसाची किंमत फक्त 5 ते 10 लाख रुपये झाली. 2005 पासून रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धरणांची कामं सुरू झाली, कोट्यावधी रुपये या धरणांसाठी आली, तरी सुद्धा आजही धरणाची कामं पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई अतिशय प्रमाणामध्ये आहे. हे दोन नेते निष्क्रिय ठरलेले आहेत आणि जी धरणं बांधली गेली ती खेकड्यांनी फोडावीत अशा निकृष्ट दर्जाची धरणं यांच्या कालावधीमध्ये झाली, हे दुर्दैव आहे. प्रचाराच्या दरम्यान या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला अनेक वाड्या वस्त्यांमध्ये, स्पेशली आदिवासी वाड्या वस्त्यांमध्ये जलजीवन मिशनचा जो प्रश्न आहे तो असा सांगायचा आहे का अनेक ठिकाणी पाण्याच्या मोठ्या मोठ्या टाक्या आहेत, नळाचे पाईप आहे, नळाची तुटी आहे, परंतु त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि ही खरी वास्तविक असणारी परिस्थिती आहे. तुम्ही आजही जाऊन बघू शकता की या भयंकर उन्हामध्ये त्या महिला दिवस दिवसभर एक हंडासाठी पाण्याला म्हणजे तहानलेल्या भुकेलेल्या तिथे बसलेल्या असतात. आता सामना करणं हे उलट मला सोपं वाटतंय. त्याचं कारण सांगते. आदरणीय गीते साहेब हे 6 वेळा जरी निवडून आलेले असले तरी पण त्यांचा जनमानसापर्यंतचा संपर्क किंवा या 32 रायगडचा विकास हा त्यांच्याकडनं काही झालेला नाही आहे. आणि आदरणीय गीते साहेबांबरोबरच तटकरे साहेबसुद्धा विकास केला म्हणतायत, पण त्यांनी विकास नक्की कोणाचा केला हा भला मोठा प्रश्न माझ्यापुढे आहे. आणि असं मला या दृष्टिकोनातून असं वाटतं की मी या दोन्ही बलाढ्य समजल्या जाणाऱ्या नेत्यांसमोर उभी राहिलेली आहे, परंतु विजय माझा निश्चित आहे.